गरम गरम वाफाळलेला चहा, त्यासोबत ही खारी आणि कुरकुरीत शंकरपाळी तर असायलाच हवी। ही कमी तेलकट आणि खुसखुशीत अशी शंकरपाळी योग्य प्रमाणात कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत। चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया। नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण खारी किंवा तिखट शंकरपाळी कशी बनवायची ते बघतोय। तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे। मैदा आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचा आहे। आता आपण या मैद्यामध्ये 1 चमचा ओवा घालणार आहोत। ओवा हातावर चांगले चोळून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याचा स्वाद मैद्यात छान उतरतो। 1 चमचा जिरे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट। तिखट घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल। 1 चमचा मीठ, मीठ गरजेनुसारच घालायचं आहे। हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया। आता आपल्याला ही खारी शंकरपाळी छान खुसखुशीत होण्यासाठी तेलाचं मोहन घालायचं आहे। इथे मी पाव वाटी तेलाचं कडकडीत असं मोहन तयार करून घेतलेलं आहे। या टेबलस्पूनने मी 3 टेबलस्पून चमचे तेल घेतलेलं आहे। आता आपण हे तेल मैद्यावर ओतूया। सुरुवातीला गरम असल्याने चमच्याने मिक्स करून घेऊया। हाताला सोसवेल इतपत गार झालं की आपण हाताने चांगलं चोळून घेऊया। आता आपल्याला हे तेलाचं मोहन मैद्याच्या अगदी प्रत्येक कणाकणाला चांगलं असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली खारी शंकरपाळी छान खुसखुशीत तयार होतील। इथे मी अर्धा किलो मैदा म्हणजे 3 वाटी मैदा घेतलेला आहे। तुम्हाला जर वाटीचं प्रमाण घ्यायचं असेल तर 3 वाटी मैदा हा अर्धा किलो बरोबर भरतो। असं दोघी हातांनी छान असं चोळून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता इथे मी तेलाचं मोहन अगदी चांगलं चोळून घेतलेलं आहे। अगदी अशी मूठ वाळली की असा गोळा तयार होतो। आता आपण हा मैदा थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा गोळा मळून घेऊया। आपल्याला खारी शंकरपाळी बनवण्यासाठी अगदी पातळ असा पीठ मळायचं नाही, घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे मी शंकरपाळींचा घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे। या प्रमाणात आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे। आता आपण हे पीठ 10 मिनिटांसाठी रेस्टसाठी ठेवून देऊया। इथे आपले 10 मिनिटं झालेले आहेत। हे पीठ परत एकदा चांगलं चोळून घेऊया।
तुम्ही शंकरपाळीचं पीठ जर जास्त पातळ मळलं तर शंकरपाळी थोडी तेलकट होऊ शकतात किंवा मऊ पडू शकतात, खुसखुशीत होत नाही. म्हणून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 15 मिनटं किंवा अर्धा तासासाठी सुद्धा हे पीठ ठेवू शकता. हे पीठ इथे मी चांगलं चोळून घेतलेलं आहे. आता आपण चपातीसाठी जेवढा उंडा घेतो तेवढा उंडा घ्यायचा आहे. हातावर चांगला चोळून घ्यायचा आहे. इथे मी चपातीसाठी आपण जेवढा उंडा घेतो त्यापेक्षा थोडा मोठा उंडा घेतलेला आहे. आता आपल्याला पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी लाटताना आपल्याला मैदा किंवा तेल लावायची गरज नाही. तुम्ही बघू शकता इथे मी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. अगदी खूपच पातळही लाटायची नाही. तुम्ही बघू शकता या जाडीमध्ये आपल्याला ही पोळी लाटायची आहे. तुम्ही हवा त्या आकारात ही शंकरपाळी कट करू शकता. इथे मी थोडेसे डायमंड शेपमध्ये कट करते. या पद्धतीने मी डायमंड शेपमध्ये या शंकरपाळी कट करून घेते. तुम्ही तुम्हाला हवं त्या आकारात कट करू शकता. आता आपण या शंकरपाळी एका ताटात काढून घेऊया. या जरी आपण सर्व एका ताटात काढून ठेवल्या तरी एकमेकांना चिकटत नाही. तेलात सोडल्यावर बरोबर मोकळ्या होतात. आता आपण शंकरपाळी तळायला घेऊया. तेल गरम झालं की ते कसं ओळखायचं, एक छोटा गोळा तेलात सोडूया. गोळा पटकन वरती आला की समजायचं आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण शंकरपाळी तेलात सोडूया. एका वेळी खूप शंकरपाळी तेलात सोडायची नाही, थोड्या थोड्याच तळायला घ्यायच्या आहे. सुरुवातीला गॅस कमी ठेवायचा आहे. शंकरपाळी आपल्याला मीडियम गॅसवरच तळायची आहे. ही कमी गॅसवर तळली की तेल पितात आणि तेलकट होतात, म्हणून छान अशी मीडियम गॅसवर, खूप हाय फ्लेमवर तळायची नाही, नाहीतर त्यांचा रंग बदलतो. आपल्याला मीडियम गॅसवरच शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्या शंकरपाळींचा कलर खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही बघू शकता आपली शंकरपाळी खूप छान अशी तळली गेलेली आहे. कलर देखील खूप सुंदर आलेला आहे. आता आपण या काढून घेऊया. तेल चांगलं नितळून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी सर्व शंकरपाळी तळून घेते.
तुम्ही बघू शकता इथे आपल्या अर्धा किलो मैद्याच्या प्रमाणात खारी शंकरपाळी बनून तयार झालेली आहे. खूप कमी तेलकट आणि खुसखुशीत अशी शंकरपाळी बनून तयार झालेली आहे. तुम्हाला मी एक फोडून दाखवते. तुम्ही बघू शकता खूप छान अशी खुसखुशीत आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. या दिवाळीला तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने ही शंकरपाळी करून बघा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अशा छान छान रेसिपीजसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा व शेजारीच बेल आयकॉनवर क्लिक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.